पारायण दिनानिमित्त माऊली संत गजानन भक्ताकडून सामूहिक पारायण सोहळा संपन्न. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कारंजा लाड शहर पोलीस स्टेशनच्या आवारातील आदिशक्ती व श्री कामाक्षादेवी संस्थान समोरील श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये सर्व श्री संत गजानन महाराजांचे एकवीस अध्यायी ग्रंथांचा सामूहिक पारायणाचा विराट असा कार्यक्रम सोहळा आनंदोत्सवात पार पडला. यावेळी जवळजवळ अकराशे महिला, पुरुष भाविकांनी सामूहिक पारायण सहभाग घेतलेला असून पारायणानंतर महाआरती होऊन भाविकांकरिता माऊली भक्तांकडून महाप्रसादाचा व्यवस्था करण्यात आलेली होती. हजारो भाविकांनी शिस्तीमध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला. पारायण करणाऱ्या भाविकांकरिता जागेवरच अल्पोहार, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. श्री संत गजानन महाराजांचे सेवाधारी भक्त बिपिनजी वाणी व सेवाधारी सुरेशजी ठाकरे, गुरुजी गजाननराव कडू पाटील व सर्व सेवाधारी मंडळीच्या संकल्पनेतून श्री संत गजानन महाराजांच्या जागतिक पारायण दिनानिमित्ताने हा धार्मिक व आध्यात्मिकतेचा ज्ञानयज्ञ हर्षोल्लासात पार पडला. आमच्या INDIAN NEWS चोवीस चॅनलसाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पटेल. पाहत राहा INDIAN NEWS चोवीस.
बुद्धी करती सहती झाली सुयोगाने गौरेली मिळालेले नाथले. काही असो, आता जाऊ समर्थाचे पाय पाहू, कधी त्यांच्या अनन्य क्षणांची मागाव्या. ऐसा विचार करून सर्वे गुरु चिंचवणी बंकटलाल चिटणी आला तिथं सांगाव्या. अहो शेठजी बंकटलाला, आज माझा घात झाला, पहा या चिंचवण्या माझा कारण असे. आज सकाळी चिमणीला मी नाही विसरला, पोरे मागत असता मला समर्थाच्या चिमणीसह त्याचे काय आहे पण चिंचवण्याचे सकळ हे फल बंकटलाला बोलू लागलाय मी तुम्ही चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नास्ते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे ऐसी शंका शेठजी तुम्ही घेऊ नका, नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे. जी मी चिंच फोडली तिची टरफले अजून पडली, चिंचोक्याची राहत झाली मर्जी असल्या पहा चला. आता इतकीच विनंती आहे शेठजी. श्री गजानन विजयग्रंथ अध्याय पहिला प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरी पुत्रा महेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठ मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भास्मावती, कापुसाचा पाड किती अग्नी पुढे तया गणा. म्हणून आदरे वंदना करीत सई तुझ्या चरणा, सुरस करवी पद्यरचना दासगुणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ते कार्य माझे होईल. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्मा.